नमस्कार मित्रांनो काल एक आपण उदाहरण घेतलं होतं अपूर्णांकाच अशाच प्रकारचं होतं त्या अपूर्णांकामध्ये मित्रांनो कंसामध्ये फक्त अधिकचं चिन्ह होतं आणि त्याची सोपी पद्धत मी काल सांगितली होती आणि तो व्हिडिओ खूप मुलांना आवडला खूप मुलांनी तसे प्रश्न सोडविले मग त्याच प्रश्नाला धरून मित्रांनो आपल्याला कंसामध्ये वजाबाय असल्यास उत्तर कशा प्रकारे काढायचं हे आज आपण समजून घेणार आहोत सर्वात प्रथम मित्रांनो काल ज्याप्रमाणे आपण उदाहरण सोडविताना पहिला आणि शेवटचा कंस सोडून घेतला होता त्याचप्रमाणे मित्रांनो या ठिकाणी सुद्धा मित्रांनो पहिला आणि शेवटचा कंस आपण सोडून घ्यायचा आहे व्यवस्थित सोडवा काही गडबड करू नका प्रथम पहिला कंस सोडून घेऊया एकच्या खाली काही नाही म्हणजे मित्रांनो एक आहे पहिल्या कंसा जर आपण उत्तर बघितलं छेद समान नाहीये तीर्थच गुणाकार करा बे एक बे एक एक दोन मधून एक गेला एक छेद दोन उत्तर आलं मित्रांनो पहिल्या कंसाचं बरोबर आहे ना काल आपण बेरीज करताना सुद्धा हेच केलं होतं मित्रांनो पहिल्यांदा शेवटचा कौश सोडून घेतला आता या ठिकाणी मित्रांनो शेवटचा कौश सोडून घेऊया आपण चौदा एक चौदा ह्याच्या छेदात ना, काही नाही एक आहे समजून घ्यायचं असतं चौदामधून एक गेला तेरा छेदाचा गुणाकार चौदा एक चौदा बघा मित्रांनो हे उत्तर आलं पहिल्या अपूर्णांकाचं म्हणजे पहिल्या कंसाच आणि हे उत्तर आलं शेवटच्या कंसाच मग आता काय करायचं बेरीज ज्यावेळेस मित्रांनो कंसात होती अधिक चिन्ह होतं कालच्या उदाहरणात पाहिलं आपण आपण अधिक चिन्ह असताना काय केलं होतं मित्रांनो शेवटच्याचा अंश घेतला होता आणि पहिला छेद घेतला होता परंतु जेव्हा मित्रांनो अशी मालिका असेल एक वजा एक छेद दोन गुणिल एक वजा एक छेद तीन कंटिन्यू मध्ये अशी मालिका असेल त्यावेळेस प्रथम पहिला कंस सोडवायचा आहे शेवटचा कंस सोडवायचा आहे आणि मध्ये जर वजा असेल तर साध्या टेक्निक करायचं मित्रांनो साधी टेक्निक आहे मित्रांनो काही अवघड नाही या ठिकाणी फक्त काय करायचंय पहिल्या अपूर्णांकाचा अंश पहिल्या अपूर्णांकाचा अंश छेद शेवटच्या अपूर्णांकाचा छेद कालच्या उलट करायचा मित्रांनो बघा कालचं उदाहरण आजच्या उदाहरणात काय फरक आहे तुम्हाला लक्षात आला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा पहिला अपूर्णांकाचा अंश काय पहिला आपण का अपूर्णांक बघितला एक छेद दोन आला ह्याचा अंश एक आहे शेवटच्या पूर्ण छेद किती आहे चौदा म्हणजे उत्तर झालं मित्रांनो एक